आज आषाढी एकादशी संबंध महाराष्ट्रामध्ये साजरे होत आहे आणि त्याचबरोबर आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या हस्ते सकाळी आपली महापूजा उरकल्याच्या नंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर वरील आदेशाप्रमाणे लातूरमध्ये देखील आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष राम पंडागळे साहेब यांच्या सूचनेनुसार लातूरमधील जिल्हाध्यक्ष मान्य श्री बाळासाहेबजी सोमानी यांनी हा कार्यक्रम शिवसेना जी टीम आहे त्या टीमच्या सहकार्याने अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम इथं आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये जे खरोखर ज्या लोकांना इथं शिवाजी महाराज चौकामध्ये लेबर लोक आहेत, कामगार लोक आहेत, त्यांच्याकडं कोणी बघत नाही, अशा लोकांना एक फराळाचं औचित्य साधून एक फराळाचा लाभ त्यांना मिळावा या उद्देशानं हा जो कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला त्याची पूर्ण सर्व लोकांनी या ठिकाणी लाभ घेतले.
फराळाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी शाबू खिचडी आणि त्यांना केळी फळं पण वाटप केलेले आहेत. मोठ्या उदार अंतकरणाने शिवसेनाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सोमानी साहेब आणि खंडापूरकर साहेब या दोघांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आज 100 किलोची खिचडी आणि शेकडो केळीचे वाटप केलेलं आहे आणि हे अतिशय म्हणजे हे गरजू लोक, हजारो लोकांनी या फराळाचा लाभ घेतलेला आहे आणि शिवसेना शिंदे गट आणि माननीय शिंदे साहेबांना मोठ्या मनाने आशीर्वाद विठ्ठल रुक्मिणीच्या या रूपाने त्यांनी दिलेला आहे आणि हे अतिशय उत्कृष्ट आणि उल्हासपूर्ण कार्यक्रम झालेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व.